नमस्कार मित्रांनो, आजचा जो व्लॉग आहे आपला तर तो काकडीवरती आहे. आज आपण काकडीपासून एक नवीन रेसिपी बनवणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे आपल्या काकडीपासून ढोकला. तर तो कसा बनवतात, बऱ्याच ठिकाणी गावामध्ये काकडीची पानमोडी, काकडीचा ढोकला, काकडीपासून भाजी, काकडीपासून बरेच पदार्थ बनवतात. काय दारुडे तर काकडीपासून <laughs> काकडीला तो काकडी जेव्हा दारू पितात तेव्हा त्याचे चेरा करून मिठामध्ये खातात. <laughs> ते दारुड्याची मजा बोलतो मी. पण बाकी बऱ्याचशा गोष्टी आहेत. काही काय काही काकडीसाठी आपण बोलतो की डोळ्यामध्ये थोडंसं कालसर पट्टा झाला की काकडी ठेवावी, थोडं चांगलं दिसतंय. काकडीचा बराच बहुगुणी उपयोग आहे. इथे आपल्याकडे छोटीशी काकडी लागली, ती मी खुडतोय. तर बघा, ही काकडी जी आहे ना, उष्णतेपासून आपल्याला उष्णता जेव्हा बॉडीमध्ये जास्त होते, अंगामध्ये, तेव्हा त्याचा उपयोग केला जातो. काकडी आपण बऱ्याच प्रकारे काकडीचा वापर करतो. तर काकडीचे तुम्ही अनेक प्रकार आहेत, तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय काय उपयोग होतो. तर तर आज आपण काकडीपासून आपण आज जो बनवतोय तो ढोकला बनवतोय. तर इकडे काकडीचे आपले थोडी झाडं आहेत, वेली आहेत आणि बऱ्यापैकी काकडी आलेले आहेत. आपल्याला आज अशी काकडी पाहिजे की मोठी काकडी पाहिजे, मोठी म्हणजे आकाराने मोठी पाहिजे साधारणतः. तशी काकडी आपल्याकडे आहे, तर आपण ती कशी कुठे आहे ती बघूया. आणि मोठ्या काकडीपासून आपल्याला ढोकला बनवायचा. छोट्या काकड्या ज्या असतात त्या आपण साधारणतः खातो आणि मोठ्या काकडीचा आपण काही खाद्यपदार्थ बनवायसाठी आपल्याला ते सोयीस्कर बसतो. तर बऱ्याच आदिवासी भागामध्ये तुम्ही बघितलं ना तर काकड्या ज्या मोठाल्याच असतात, पण ती खाण्यासाठी ऍक्च्युली शहरातल्या लोकांना ती काकडी मोठ्या आकाराने मोठी असली तर त्यांना असं वाटतं की ती काकडी जुनी आहे किंवा जून झाली किंवा भरपूर दिवसाची आहे. पण तसं त्यांना ते माहित नसल्यामुळे त्यांचा गैरसमज होतो. मोठी काकडी म्हणजे ऍक्च्युली ते डोंगराळ भागात किंवा असे आदिवासी भागामध्ये जी मोठी काकडी पीक घेतात ती काकडी ऍक्च्युली त्याचं बियाणं जे वेगळं असतं, त्यामुळे ती मोठी काकडी होते. आणि हे आपण जी काकडी बघतोय ते आपण सहजा मार्केटमध्ये विकण्यासाठी किंवा इतर गोष्टीसाठी आपण उपलब्ध करून देतो. ती छोटी काकडी हिला विक्रीसाठी बियाणं वापरतात, पण ती काकडी पण स्वादिष्ट असते, या काकडीपेक्षा जास्त स्वादिष्ट असते. तर आपण त्या काकडीपासून आज ढोकला बनवणार आहे. चला या माझ्याबरोबर. तर काही काकड्या आहेत तिकडे, तर आपण काही काकड्या काढणार आहेत ते खा खाण्यासाठी पण. इथे एक काकडी आहे, ही बघा, इथे काकडी लागलेली आहे, ती काढून घेऊ.
हो, इथे एक अजून काकडी आहे. ही काकडीचा प्रकार तुम्ही बघितला असेल. अं, ही जी काकडी आहे ना, अं, आमच्या गावामध्ये जेव्हा या का-, काकडीचे बियाणे लावले जाते तेव्हा बोलतात की, अं, हाली काकडी भाजण्यासाठी लवकर होते आणि गिरी काकडी ती, अं, लेट होते. तर ही सजा पटकन, अं, पीक घेणाऱ्या बियाणं आहे, तर ते पण आपण काढून घेऊया खाण्यासाठी. बघून घ्या, याला साधारणतः लालसर कलर येतो तपकरी. इकडे आहे एक काकडी, पण हे आपण काढणार नाही. हे जो बियाणं आहे मोठ्या काकडीचं आहे, म्हणजे ती काकडी साईजने मोठी होईल, तर तिला तसंच ठेवूया आपण. पुढे जाऊया. हरेश काकडी घे रे, या इकडे. ही बघा, ही जी मोठी काकडी आहे या काकडीची आपण रेसिपी करणार आहे आज. तर, अं, ही साईजने थोडी बऱ्यापैकी आहे, पण, अं, जे गावामध्ये अजून जे काकड्या असतात, अं, जिथे नाचणी वरी असे करतात त्या ठिकाणी तर मोठ्या काकड्या असतात, म्हणजे डोंगराळ भागात. तर आपण जी आज भेटली आपल्या नशिबाने तेवढी काकडी घेणार आहे, त्याची रेसिपी आपण करणार आहे. तर, अं, चला जाऊया तिकडे. ही रेसिपी साठी ठेवली काकडी. चला आता काय काकड्या खोडल्यात आपण आणि इकडे काकडी ठेवतो. या काकड्या बघितल्या ना, पूर्ण ऑर्गॅनिक आहे. आम्ही कोणते फलट म्हणजे खत वापरलं नाही या गोष्टीसाठी. तर आपण जे आज काकडे खातो ते विदाऊट खताचे आहेत, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे. मला वाटतं तर वॉश करून ना घेतले तरी चालतील. थोडस आपण त्याची साल काढून आपण म्हणजे मिठामध्ये आज खाऊन. अतिशय कवली काकडे आहे, बी काय तयार झालं नाही, ऑर्गॅनिक पूर्ण बिना खताची, त्यामुळे काही टेन्शनच नाही. ऑर्गॅनिक गोष्टी खायच्या आणि मस्त राहायचं.
काय झालं?
कापला त्याने.
मावशी खाते काकडी. आमची मावशीची बागात आहे हा. येऊ दे, आमची मावशी बागात काकड्या खाते. हे बघ, बिना खताच्या आमच्या काकड्या आहेत, बाकीच्या काही नाही, खत नाही काय नाही, पाणी फक्त लायचा तेवढा.
हा जो फ्रूट आहे अं, दोडा बोलतात, तुमच्या भाषेत काय बोलतात नक्की सांगा. आणि दोड्याचे दोड्याचे पण बरेचसे प्रकार आहेत. हा जो दोडा आहे आपण स्वीट दोडा आहे, म्हणजे पिकल्यानंतर तो पिक पिकल्यानंतर तो गोड लागतो. पण बाकी जे दोडे असतात त्याच्यामध्ये साखर टाकून लोक त्याचं म्हणजे रेसिपी बनवतात किंवा जे खायचंय तसे खातात. तर आपण हा दोडा जो खूप लेट जायला साधा, तर अजून एक दीड महिना जायला याला तयार व्हायला, तर प्रॉपर तयार तयार झाल्यानंतर हा गोड लागेल.
चालू रानातल्या फाट्या घेऊन, तळ्यात बिळ्यात काकड्या बिकड्या खाऊन चालू, आता फाटी घेऊन घरी चालू.
काकडी कापून झाली, चला आता पेस्ट बनवून घेऊ.
पेस्ट बनवून घेतले. तर तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेऊ. स्वच्छ पाण्याने स्वच्छ चोळून घेऊ, धुवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात घालू. हे आता आपण तांदूळ आरबट दळून घेऊ. जाडसर घ्यायचं. ताटात ओतून घेऊ. तर राहिलेले तांदूळ आणि थोडी विलायची तसंच जाडसर वाटून घेऊ. थोडेसे तांदूळ होते ते आणि वेलची मिक्स घेतली आरबट दळून, ते आता याच्यातच टाकू आपण. हा छोटा नारळ आहे, ओला खोबरा घ्यायचा आपल्याला त्याच्यात टाकायला. तर धुवून घेऊ.
मिक्सरच्या भांड्यात मीडियम कापून घेतलाय. असा मीडियमच घ्यायचा वाटण करून. तो पिठात घालून घेऊ आता. काकडीची पेस्ट केलेली पिठात घालून घेऊ आता, व्यवस्थित मिक्स करून. नंतर कलर छान येण्यासाठी थोडंसं हळद घालू आणि आता साखर घालून घेऊ. सगळं आता मिक्स करून घेऊ. दहा मिनिटासाठी ठेवू जरा भिजायला मिश्रण. हे व्यवस्थित मिक्स केलंय. आता थोडंसं तांदूळ व्यवस्थित भिजायला दहा मिनिटं झाकून ठेवू, नंतर शिजायला लावू. चला दहा मिनिटानंतर आपण पीठ चेक केलेलं आहे, पूर्णपणे व्यवस्थित आहे. पण आपण साखर टेस्ट करू, बरोबर आहे की नाही. बरोबर आहे. तर आपण प्लेटला तेल लावून घेऊ. चला आता मिश्रण आपण प्लेटमध्ये घालून घेऊ शिजायला लावायला. याच्यात बसेल एवढंच घालून घ्या, जास्त ओव्हरफुल घालू नका. आणि आता भांड्यावरती प्लेट ठेवून घेऊ. भांड्यावरती ताट राहिलं असेल मापाचं घ्या. प्लेट ठेवल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवू. चला आता आपण खोलून बघूया. टेस्ट करून बघू. शिजला व्यवस्थित. आता आपण काढून घेऊ.
आपला ढोकळा रेडी झालेला आहे आता. पण आता पीस करून घेऊ. चला ढोकळा खाऊन घेऊ आता. रेडी झालाय गरमागरम. घ्या, कोण घेतय पहिलं?
ते बोलती?
ठेव चालते, ज्याच्या त्याने हातात घ्या पटकन.
ढोकळा तुम्ही बनवला का कधी? कमेंट मध्ये नक्की सांगा. टेस्ट कशी लागते एकदम. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.